नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुघले आझम स्पेशल सिरीज सुरू आहे मायाजालमध्ये, त्याचाच हा आजचा भाग आहे. आता ह्या चित्रपटामध्ये आणखीन एक गाणं जे आहे, जे अजरामर गाणं आहे, प्यार किया तो डरना क्या. या चित्रपटामध्ये सलीम अनारकलीचं प्रेम जे आहे ते जेव्हा सुरू होतं, त्याच्यानंतर हा प्रेमालाप वगैरे झाल्यानंतर सुद्धा अनारकली ही अकबरच्या समोर, राजाच्या समोर किंवा बाकीच्यांच्या समोर आपल्या प्रेमाचं वाच्यता करत नाही आणि ती करणं गरजेचं असतं. कारण त्याआधी एक सीन आहे बघा, जिथे अकबरला कळतं की सलीम अनारकलीच्या प्रेमात पडलेला आहे, तेव्हा तो तिला सांगतो की तू बाहेर जा म्हणून, म्हणजे महाल महल सोडून तू जा म्हणून. आणि ती जायला निघते आणि त्यावेळेला सलीम जो आहे तो तिचा अपमान करतो कनीज म्हणून तिला बोलून. तुम्ही हा चित्रपट बघितला म्हणजे लक्षात येईल तुम्हाला मी आता बोलतेय ते. तर तो आहे. त्याच्यानंतर मग जेव्हा अनारकली आपल्या प्रेमाची वाच्यता अकबर राजासमोर करते त्या महालामध्ये ते नृत्य करत असताना, त्या नृत्य कर त्यामुळे ते गाणं होतं ते महत्त्वाचं होतं की त्याच्यामध्ये ती आपल्या प्रेमाचं सगळ्यांना सांगते, अकबर समोर सांगते की मी सलीम बरोबर प्रेम करते आहे, त्यामुळे ते तसं गाणं हवं होतं. आणि त्यासाठी शीश महल जो आहे तो बनवायचा हे के आसिफने आधीच ठरवलं होतं की त्याच्यामध्ये तिच्या त्या सगळ्या अकबराला तिच्या छोट्या छोट्या त्या फ्रेममध्ये अनारकली दिसेल वगैरे सगळं. तर हे गाणं जेव्हा म्हणजे गाणं रेकॉर्ड करायचं की गाणं लिहायची जेव्हा वेळ आली तर त्या काळामध्ये तोपर्यंत त्रेपन्न साल उजाडलं होतं आणि त्या वर्षी अनारकली नावाचा चित्रपट हा प्रदर्शित झाला होता, ज्याच्यामध्ये बीना रॉय आणि प्रदीप कुमार होते आणि त्या चित्रपटातली गाणी खूप गाजली होती. त्याच्यामुळे त्यांना म्हणजे असाही चित्रपट बनण्यासाठी उशीर होत होता, मध्येच थांबत होतं, भांडणं झाली काही किंवा काही अमकी गोष्ट होत नाही आहे काही नाही, त्याच्यासाठी मध्ये मध्ये चित्रपट थांबत होता, वेळ लागत होता चित्रपट बनवायला. आणि याच्यामध्ये ही अनारकलीची गाणी गाजली होती, तर त्याच्यामुळे के आसिफना आणखीन झालं होतं की माझ्या चित्रपटातलं हे जे गाणं आहे हे असं पाहिजे ना की ते सगळ्यात अजरामर झालं पाहिजे. म्हणून ते एक दिवशी नौशादजींकडे आले आणि त्यांनी सांगितलं की बघा ही ही सिच्युएशन आहे आणि आता अनारकलीची गाणी खूप हिट झालेली आहे, तर मला असं वाटतं की मोगले आझमची सुद्धा सर्व गाणी हिट झाली पाहिजे. आत्तापर्यंत तुम्ही ती काही तीन चार गाणी केली आहेत ती खूप छान आहेत, मात्र हे जे पर्टिक्युलर गाणं आहे, कारण माझा तो शीश महल पण लागणार आहे, तर तो बघायला लोकांना तर आवडेलच, पण त्याला तेवढंसं साधेसं गाणंसुद्धा पाहिजे, त्याची चाल पण तशीच पाहिजे, त्याचे शब्द पण तसेच पाहिजे आणि तसं तुम्ही करायला पाहिजे. तर तुम्ही हे गाणं हे करा, मी तुम्हाला आता सिच्युएशन तर सांग सांगितलेली आहे.
तर नौशादजी नेहमी शकील बदायुनींबरोबर जा त्यांनी जास्तीत जास्त काम केलेलं आहे. त्यामुळे जेव्हा नौशादजींची एंट्री झाली होती म्युझिक डिरेक्टर म्हणून मोगले आझममध्ये, तेव्हा त्यांनी शकील बदायुनींना सा चं नाव सुचवलं होतं की यांच्याकडनं आपण गाणी लिहून घेऊया आणि दोघांनी भरपूर काम केलेलं आहे एकत्र. तर शकील बदायूनींना हे जरा झालं आसिफजीशी बोलणं, तर शकीलजींना त्यांनी बोलवून घेतलं नौशादजींनी आणि सांगितलं की ही सिच्युएशन आहे, तर तुम्हाला याच्यावरती गाणं लिहायचं आहे. तर शकीलजी म्हणाले की ठीक आहे, असं करतो मी ना संध्याकाळी आज सात वाजता तुमच्याकडे येतो आणि तुम्ही तुमची चाल बनवत बसा आणि मी माझं गाण्याचे शब्द लिहित बसेन, मग बघूया आपण कसं काय होतंय ते, आणि मी तुम्हाला ऐकवेन वगैरे, म्हणजे जरा थोडंसं हे झालं, इंटरॅक्शन झालं तर बरं पडेल म्हणून. नौशादजी म्हणाले काही हरकत नाही आहे. बरोबर संध्याकाळी सात साडेसात वाजता शकीलजी आले नौशादजींच्या घरी. दोघंही गच्चीवरती बसले आणि तिथे धून बनवत आहेत नौशादजी प्यार किया डरना क्या गाण्याची, आणि हे गाणं लिहायला इथे बसले शब्द, आणि गाणं लिहितायत काही त्यांना स्वतःला पटत नव्हते ते शब्द, काही नाही काही नौशादजींना ऐकवले तर त्यांना पण ते बरं वाटत नव्हतं. कागद गोळा करायचं आणि फेकायचे. असं करता करता सकाळचे सहा वाजले. जेव्हा त्यांचं जे नौशादजींचा जो बंगला आहे ना तो कार्टर रोड अगदी समोर समुद्र आहे, त्याच्यातनं तो सूर्य उगवताना दिसतो. तर तिथे तेव्हा त्यांच्या लक्षात आलं दोघांच्या की अरे सूर्य उगवतोय एवढं कधी तर बघितलं घड्याळ तर सहा वाजले होते. तर शकीलजी म्हणाले काही मला एवढं ना काही सुचलेलं सुचत नाही आहे, रात्रभर आपण काम करतोय पण सुचत नाही आहे, तर आता काही मला वाटत नाही की अजून मी बसलो तर मला काहीतरी नवीन सुचेल, तर आता असं करतो मी घरी जातो आणि झोपतो आणि मग मी संध्याकाळी आज पुन्हा येतो पाहिजे तर मग आपण या पुन्हा या गाण्यावरती काम करूया. तर नौशादजी म्हणाले हरकत नाही. तर नौशादजींना स्वतःसुद्धा शेरो शायरी वगैरे करत असत. तर शकीलजी निघता निघता त्यांना म्हणाले की तुमच्या पण डोक्यामध्ये काही असेल समजा कुठे काही या गाण्याबद्दलचं विचार, तर तुम्ही तो मला सांगा, पाहिजे तर हे असेल तर चांगलं असेल तर आपण त्याच्यावरती पण काम करूया. तर नौशादजी म्हणाले की एक अवधी भाषेमध्ये एक कव्वाली आहे, त्या कव्वालीची पहिली लाईन आहे प्यार किया क्या चोरी की, तर बघ त्याच्यावरती तुम्हाला काही सुचलं तर बघा. शकीलजींनी ही लाईन परफेक्ट घेतली, मग ती खरं अवधी भाषेमध्ये होती, प्यार किया का चोरी की असं ते होतं. तर त्यांनी ती बरोबर ती लाईन घेतली आणि संध्याकाळी ते जेव्हा आले नौशादजींच्या घरी तेव्हा प्यार किया तो डरना क्या या गाण्याचे अठरा अंतरे त्यांनी लिहिले होते. अठरा अंतरे म्हणजे बघा त्यांनी दिवसभरामध्ये किती काम केलं असेल त्या गाण्यावर. आणि हे पहिलं जे आहे मुखडा प्यार किया तो डरना क्या, प्यार कोई किया कोई चोरी नाही की, हे सगळं लिहून झालं होतं. त्याच्यानंतर के आसिफजींना त्यांनी ऐकवलं आणि सांगितलं की यातले आता तुम्हाला ते जे तीन अंतरे आहेत गाण्यासाठी हवे आहेत ते तीन अंतरे तुम्ही यातले तुम्ही निवडा, मी तुमच्यावरती ठेवतो. तर मग के आसिफनी ते तीन अंतरे त्यातले जे होते ते त्यांनी निवडले. आता हे गाणं जेव्हा रेकॉर्ड करायचा वेळ आली तेव्हा के आसिफने सांगितलं की मला या गाण्याची जी दुसरी ओळ आहे, प्यार किया कोई चोरी नाही, हे जे नंतरचं ओळ आहे ती मला एकोमध्ये पाहिजे. आता त्या काळामध्ये ना एकोसाठी आपल्याकडे काही ॲडव्हान्स असं म्युझिक इन्स्ट्रुमेंट वगैरे काही नव्हतं. त्याच्यामुळे असं प्रश्न पडलं की आता कसं करायचं. तर लताबाई जेव्हा आल्या रेकॉर्डिंगला तेव्हा असं झालं की असं करूया की लताबाई गाणे गातील आणि त्याच्यानंतरची जी दुसरी ओळ आहे ज्याच्यासाठी एको हवा आहे त्या एकोसाठी जो कोरस आहे तो गाईल जरा, आणि मग त्याच्यामधनं जर का लताबाईंचा आवाज पण येत असेल तर तो एकोसारखा येतोय का आपण बघूया, किंवा त्याच्यामध्ये काही मशीनच्याद्वारे त्याच्यामध्ये काही करता येऊ शकतं आहे का बघूया. तर हा प्रयत्न केला, दोन तीनदा सगळं झालं, कोरस बरोबर लताबाईंनी पण ती ओळ पुन्हा गायली, पुन्हा दुसऱ्यांदा पण गायली वगैरे, पण तो काही एकोचा फील त्याच्यामध्ये येईना. आणि शेवटी मग उषाजींनी सांगितलं लताबाईंना की तुम्ही जे रेकॉर्डिंग रूम आहे ना तर इथे माईक जो ठेवलेला आहे तर माईकच्या तुम्ही जवळ उभं राहू नका, तुम्ही भिंतीशी जा आणि भिंतीमधनं ना ती गाणं जी जी दुसरी ओळ आहे प्यार किया कोई चोरी नहीं की, तर ती ओळ तुम्ही गात गात पुढे पुढे या माईकजवळ आणि मग आपण बघूया. आणि तसं केलं, लताबाई ब तिथे भिंतीशी उभ्या राहिल्या, हळूहळू चालत आल्या आणि गात गात चालत आल्या म्हणजे, आणि ती गा गात करून ते माईकजवळ आल्या. त्याच्यानंतर मग दुसऱ्यांदासुद्धा तशाच पद्धतीने ती ओळ पुन्हा गाऊन घेतली, दुसऱ्यांदा गाऊन घेतली सेम ओळ. आणि मग त्याच्यामध्ये जे मशिनरीमध्ये जेव्हा ते मिक्सिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, जेव्हा त्याच्यावरती संस्कार केले टेक्निकल, त्याच्यामध्ये तो एको आला. मला असं वाटतं इतकी मेहनत घेतल्यानंतर तो पिक्चर जर का सक्सेस झाला नसता किंवा आज इतका अजरामर झाला नसता तरच नवल होतं. आणि हे सगळं क्रेडिट जे आहे ना ते सगळं प्रामुख्याने, म्हणजे ही टीमवर्क आहे खरं म्हणजे, मात्र हे प्रामुख्याने त्याचा जो कॅप्टन आहे ना तो आहे के.आसिफ. हे सगळं त्यांच्या डोक्यामध्ये होतं. आता या गाण्याच्या शीशमहलबद्दल सुद्धा मी सांगते. शीशमहल करायचा पन्नासच्या दशकामध्ये दहा लाख रुपये खर्च करून तो शीशमहल बनवून घेतला होता. तो बघितल्यानंतर शापूरजी पालनजी जे होते पिता पुत्र, तर त्यांना सुद्धा वाटलं होतं की अरे हा फार सुंदर आहे आणि हा जे हे गाणं आहे ना हे पूर्ण आपण रंगीत करूया, भले बाकीचा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट असू दे, मात्र हा हे जे गाणं आहे ना हे आपण कलर करूया, कारण त्याच्यामध्ये त्या सगळ्या छोट्या छोट्या काचांच्या फ्रेममध्ये अकबरला ती अनारकली दिसते आणि ते इतकं भव्य दिव्य फार सुंदर दिसतं. हे गाणं पिक्चराईज करण्याची वेळ आली त्यावेळेला असं झालं की त्या प्रत्येक फ्रेममध्ये जी दिसायला पाहिजे मधुबाला ते त्या दिसतच नव्हत्या त्याच्यामध्ये.
त्यामुळे असं झालं की अरे आता हे काय करायचं. बरं, म्हणजे ह्या एका गाण्यासाठी पुन्हा सहा महिने शूटिंग थांबलं. टेक्निशियन्स होते ते बाहेर गावून बोलवून आणले, म्हणजे इंग्लंडमधनं बोलवले, काही जर्मनीमधनं बोलवलं. इथे राहण्या खाण्याचा हॉटेलचा सगळा खर्च झाला भरपूर. मात्र त्यांच्या हातून सुद्धा हे काही होईना असं टेक्निक की त्याच्यामध्ये प्रत्येक फ्रेममध्ये त्या छोट्या छोट्या फ्रेम काचायच्या आहेत आरशाच्या, त्या आरशाच्या फ्रेममध्ये मधुबालाचं प्रतिबिंब दिसेल प्रत्येक ठिकाणी. एका एका याच्यामध्ये तर म्हणजे एका फ्रेममध्ये तर इतक्या छोट्या छोट्या याच्यामध्ये ती मधुबाला दिसते अनारकली. तर त्याच्यामुळे हे सगळं काही करता येईना त्यांना सुद्धा, ते सुद्धा हात हलवत परत गेले. आणि या चित्रपटाचे कॅमेरामन होते माथुर. तर त्यांनी एक दिवशी ते आपल्या सहकार्याबरोबर प्रयत्न करत होते, ते रोज जायचे सेटवरती आणि मोहन स्टुडिओमध्ये हा सेट लागला होता आणि मोहन स्टुडिओमध्ये अंधेरीला, तर ते रोज जायचे सेटवरती आणि ते बघायचे की काय केलं तर होईल, काय लाईटिंग काय, कारण का ते रिफ्लेक्शन असं येत होतं ना, तर त्याच्यामध्ये ती मधुबालाचं रिफ्लेक्शन म्हणजे मधुबालावरती तो लाईट येत होता कुठे कुठेतरी आणि तो लाईट जातच नव्हता. काही अनेक प्रय प्रयत्न करून सुद्धा तो जात नव्हता, प्रत्येक फ्रेममध्ये ते दिसत नव्हतं. तर ह्या सगळ्यामध्ये त्यामुळे ते रोज येऊन आपले असिस्टंट बरोबर यायचे माथुरजी आणि ते संपूर्ण बघायचे की क काय करता येईल की त्याच्यामध्ये होईल. सात आठ महिन्यानंतर एक दिवशी ते त्या असिस्टंटवरतीच ते शूटिंग करत असत आणि ते शूटिंग करत असताना त्यांच्या लक्षात आलं की इथे आता लाईट दिसत नाही. जी काही लाईटची त्यांनी मुवमेंट चेंज केली होती त्याच्यामध्ये लाईट दिसत नव्हता, ते रिफ्लेक्ट होत नव्हतं ती त्या माणसाच्या चेहऱ्यावर, म्हणजे जो मधुबाला अनारकलीचा चेहरा नंतर दिसणार होता ते रिफ्लेक्ट होत नव्हतं. आणि त्या सगळ्या फ्रेममध्ये ती छोट्या छोट्या फ्रेममध्ये सुद्धा ते सगळं दिसत होतं. आणि त्यांनी ताबडतोब के आसिफना फोन केला की आसिफजी तुम्ही या, आता आपण जे शूट करतोय ना ते त्याच्यामध्ये रिफ्लेक्शन येत नाही लाईटचं. आणि हे आसिफजी ताबडतोब आले आणि त्यांनी ते शूट केलं. त्याच्यानंतर ते निगेटिव्ह आहे ती ते बघितलं, ते सगळं डेव्हलप केलं वगैरे. आणि जेव्हा बघितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा ते व्यवस्थित सगळं येत होतं. मात्र हे जे गाणं आहे ना, हे पर्टिक्युलर या गाण्याची जी निगेटिव्ह आहे ती डेव्हलप करण्यासाठी अमेरिकेला पाठवण्यात आली होती, कारण तिथे त्याच्यावरती इतके सुंदर संस्कार, टेक्निकल संस्कार वाय वा होणं गरजेचं होतं असं आसिफना वाटत होतं. म्हणून ते गाणं जे आहे ते तिकडे पाठवून त्याच्यावरती सगळे टेक्निकल त्याचे जे संस्कार आहेत ते के केले गेले. या गाण्यामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की मधुबालानी डान्स केलेला आहे, अनारकलीवरती हे नृत्य आहे. मात्र हे जेव्हा गाणं पिक्चराईज होणार होतं त्या काळामध्ये मधुबाला यांची तब्येत बरी नव्हती. सगळ्यांना माहिती असेल की त्यांना जन्मापासूनच त्यांच्या हृदयाला होल होतं आणि त्याच्यामुळे त्यांना ते नंतर त्यांचा हा जो आजार होता हा त्यांच्या वया प्रमाणे वाढत वाढत गेला होता आणि त्यांना सतत म्हणजे त्यांना धाप लागायची, त्यांना चक्कर यायची, उलट्या व्हायच्या, रक्ताच्या उलट्या होत होत्या नंतरच्या शेवटच्या काळामध्ये वगैरे. तर तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे त्यांना त्या बरं नव्हतं त्यांना त्या काळामध्ये. आणि जो पदन्यास आहे ज्याच्यामध्ये गिरक्या घेते ती अनारकली, सुरुवातीच्या सुद्धा जो पदन्यास आहे त्याच्यामध्ये, तर त्या अशा काही कुशल नृत्यांगना नव्हत्या. म्हणजे जसं वहिदा रेहमान आहे किंवा नंतरच्या काळामधले आता हेमा मालिनी आहे वगैरे, तर तसं काही नव्हतं. म्हणजे त्या एक आपला डान्स आहे त्या चांगलं करायच्या, जो चित्रपटाचा डान्स असतो तो, मात्र असं काही त्यांनी शास्त्रीय खूप शिक्षण घेतलं नव्हतं नृत्याचं. तर त्याच्यामुळे आणि त्याच्यामध्ये बरं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना ह्या गिरक्या घेणं काही शक्य नव्हतं. तर हे जे गा ही गाणी आहेत म्हणजे मोहे पनघट पे असू दे किंवा प्यार किया तो डरना क्या हे गाणं असू दे, ही दोन्ही गाणी जी आहे ना ही कोरिओग्राफ केलेली आहे लच्छू महाराज यांनी. ते फार मोठे कोरिओग्राफर होते, शास्त्रीय नृत्य आणि याच्यामध्ये पारंगत होते. तर त्यांनी ही दोन्ही गाणी बसवली होती. आणि त्यांचा एक असिस्टंट होता सत्यनारायण नावाचा मुलगा होता, एक वीस पंचवीस वर्षाचा, आणि असा बारीक होता, दिसायला सुंदर गोरा वगैरे. आणि त्याला बघितल्यानंतर एक दिवशी लच्छू महाराजांना असं वाटलं की हा मुलगा आहे, याच्यावरती जर का आपण हिचा मास लावला मधुबालाचा, तर मात्र आपण ह्याच्याकडनं या गिरक्या ज्या आहेत पदन्यास तो करून घेऊ शकतो, पिक्चराईज करून घेऊ शकतो. आता पुढे खरंच काही तसं झालं का किंवा मधुबालांनी स्वतः तो डान्स केला का, याच्याबद्दल मी पुढच्या एपिसोडमध्ये बोलते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.